स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणधुमाळीत sindhudurg जिल्ह्यातील 3 नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीनं निवडणुकांच्या प्रचारात आता वेग घेतलाय. सगळीकडून विजयाचे दावे होत आहेत. आपल्याच विजयाचा गुलाल कसा उधळला जाणार याचे नियोजनबद्ध करेक्ट कार्यक्रम सुरू झालेत. पण या सगळ्या तुलनेत मालवणच्या नगर परिषदेची लढाई ही मात्र भारतीय जनता पक्षासाठी सहज आणि निर्विवाद असल्याचा ग्राउंड रिपोर्ट अनेकांची झोप उडवणार. या नगर परिषदेत भाजपाचं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित होऊ शकेल असा कयास राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केला जातो. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी जनतेच्या पसंतीचा उमेदवार म्हणून सौ शिल्पा यतीन खोत या सर्व परिचित असलेल्या आणि उच्च विद्याविभूषित असलेल्या व्यक्तिमत्वाला उमेदवारी देऊन भाजपाची व्यूहरचना असो किंवा मग प्रत्येक वॉर्डात जिंकण्याचं मेरिट असो, हाच एकमेव निकष भारतीय जनता पक्षाची ताकद दाखवणार आहे. पण मागील लोकसभा आणि विधानसभा निकालाचा अंदाज घेता ही निवडणूक मालवणात भारतीय जनता पक्षासाठी सोपा पेपर का बनली याची काही कारण आहेत. प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या शिंदेच्या शिवसेनेचे मालवणात फसवे शक्ती प्रदर्शन आणि फुगीर पक्ष भरतीची नौटंकी हे याचं मूळ कारण आहे. पण त्याही पलीकडे अनेक कारण आहेत. याच विषयावर आहे आजचा पॉलिवूड. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. लक्षात घ्या, मालवणच्या राजकारणातील सगळ्यात मोठी बाजू म्हणजे भाजपाचे खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांची मालवणवर असलेली वरदहस्ताची भूमिका. दुसरी बाजू म्हणजे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवत पुन्हा एकदा प्रभाग रचनेवर बांधलेली जबरदस्त संघटन शक्ती. तिसरी बाजू म्हणजे विरोधकांची निष्प्रभ झालेली ताकद आणि चौथी म्हणजे मित्र पक्षांची विरोधात लढताना फुगीर ताकदीची करत असलेली मांडणी. असं हे सगळं थोडक्यात विश्लेषण. तुम्हाला कुणाला माहिती नसल्यास होय, यातला चौथा मुद्दा भाजपासाठी पत्त्यावर पडणारा असला तरी मालवणसह sindhudurgच्या राजकारणात शिवसेनेच्या अंतर्गत संघटनात्मक पातळीवर चाललेल्या फसवाफसवीचा आहे. एकीकडे दररोज खिंडार आणि पक्षप्रवेशाच्या वल्गना करताना शिवसेनेची ताकद वाढत असल्याचा आभास निर्माण करतानाचं चित्र मालवणमध्ये पाहायला मिळत असताना वास्तवात परिस्थिती वेगळी आहे, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. किंबहुना हे सगळ्या मालवणलाच नव्हे तर sindhudurgला ठाऊक आहे.
20+ नगराध्यक्ष हे गणित महायुतीत संघर्ष निर्माण करणार असलं तरी वास्तवात भाजपानं 4 आकडा पुढे करताना ग्राउंड रियालिटी सांगणारा होता. पण शिवसेनेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी आपल्या नेत्यांची फसवणूक करताना केलेला प्रकार हा शिवसेनेला अडचणीत आणणार आहे. ही निवडणूक शहरांची असताना वास्तवात मात्र छोट्या सभा असो किंवा पक्षप्रवेश असो, गावातील लोकांची गर्दी आता malvanच्या लोकांच्याही लक्षात येऊ लागली आहे. ही जर परिस्थिती खरी नसती तर शिवसेनेला 20च्या 20 जागांवर उबाठा गटाची फोडाफोड करावी लागली नसती. अगदी एवढंच कशाला, नगराध्यक्ष पदावर दावा करताना भाजपाच्याच उमेदवाराची उसनवारीही करण्याची गरज नव्हती. रडीचा डाव आणि फोडाफोडीचं राजकारण या द्विसूत्रीवर अवतरलेली ही फुगीर सेना या निवडणुकीत आपला खरा रंग दाखवेल नक्की आहे. अर्थात ह्या झाल्या वेगळ्या गोष्टी. वास्तवात मात्र आज संघटनात्मक पातळीवर अनेक पक्ष प्रवेशाचा आकडा हा फसवा आहे, पण तो मुळात शहरी आहे की ग्रामीण कार्यकर्त्यांचा आहे यावर कोणालाच उघड बोलायचं नाहीये, हे विशेष आहे. एकीकडे शिवसेनेनं भाजपा विरुद्ध निवडणूक लढवणं यात गैर काहीच नाही, पण आपल्या सेनापतीला आपल्याकडे विशाल सैन्य आहे, यासाठी दर दिवशी नवनवे जादूचे प्रयोग करणं, शहरातील कार्यक्रमात गावागावातील ग्रामस्थ मंदिरांना मदत करत उपस्थित ठेवणं ही प्रचंड मोठी चुकीची गोष्ट आहे. त्यांच्या वरिष्ठांच्या निदर्शनास या गोष्टी येतील तोपर्यंत हा सगळा भोपळा फुटलेला असेल एवढं नक्की आहे. असो, घोडं मैदान जवळ आहे. भाजपा पूर्ण ताकदीनं लढाईत उतरलेलं चित्र malvanमध्ये पाहायला भेटतंय, पण त्याच वेळी आपल्याकडे खूप मोठी ताकद आहे. हा दावा निकाला दिवशी नाही तर मतदाना दिवशीच बूथवर उघडा पडण्याची शक्यता वाढली आहे. पण हे सगळं कशासाठी? आपल्याच नेत्याची फसगत करून पक्ष वाढणार की संपणार या विचार मंथन करायला शिवसेनेला वेळ का नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. 2 महिन्यापूर्वी तुम्ही शिवसेना वाढवताय की संपवताय या विषयावर kokanshahiनं केलेली बातमी या निवडणुकीत सत्यात उतरली तर नवल वाटू नये. आणि हो, आजपर्यंत kokanshahiचे राजकीय निदर्शन चुकलेली नाहीत बरं का. तुर्तास समझने वालों को हमारी बातमी काफी है. धन्यवाद. भेटू पॉलिवूडच्या पुढील भागात.